Maharashtra Maza, प्रत्येक गावातून आणि प्रत्येक जिल्ह्यातून थेट तुमच्यापर्यंत.
आमदार महेंद्र थोरवेंची मंत्रिपदासाठी शिफारस श्री एकनाथ शिंदे साहेबांकडे करणार केंद्रीय मंत्री Ramdas Athawale. Republican Party of India कार्यकर्ता मेळावा आणि जाहीर सभा रविवार दिनांक 10/11/2024 रोजी सायंकाळी 5 वाजता, स्थळ डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्मारक, खोपोली या ठिकाणी आयोजित करण्यात आला होता. आणि या कार्यक्रम प्रसंगी प्रमुख उपस्थिती माननीय श्री रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय मंत्री आणि अन्य मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना केंद्रीय मंत्री रामदासजी आठवले यांनी, मी तुमच्यासोबत आहे, माझा पक्ष तुमच्यासोबत आहे आणि मी त्यांच्या बाजूला जातो, त्यांना सत्ता मिळते. मी ज्यांच्या विरोधात जातो त्यांचं काय होतं हे तुम्हाला माहीत आहे. श्री महेंद्रजी थोरवे, आपण खूप चांगल्या प्रकारचं काम करत आहात आणि म्हणूनच निश्चितच आपण karjat, खालापूर, खोपोली, माथेरानचा विकास केलेला आहे. थोरवे हे मनमिळावू आहेत आणि अत्यंत चांगल्या प्रकारे काम करत आहेत. येणाऱ्या निवडणुकीमध्ये ते प्रचंड बहुमताने निवडून येतील. त्यांना मंत्रिपद मिळवण्यासाठी मी श्री एकनाथजी शिंदे साहेब यांच्याकडे शिफारस करणार आहे. आणि या प्रसंगी बोलताना 2019ला आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने मी निवडून आलो. निवडून आल्यानंतर पहिलं काम जर कोणतं केलं असेल तर खोपोली या ठिकाणी उभे असलेले भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं स्मारक आणि सुशोभीकरण. चंद्र सूर्य जोपर्यंत आहे तोपर्यंत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे संविधान कुणीही बदलू शकत नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या संविधानामुळे आज जगात आपल्या देशाचं नाव अभिमानाने घेतलं जात आहे. karjat शहरात भव्य असं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर भवन मंजूर करून दिलं आणि ते भवन म्हणजे संसद भवनाची प्रतिकृती असणार आहे. रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाचे सर्व कार्यकर्ते 2019ला माझ्यासोबत होते, पण आता ते माझ्याबरोबरच आहेत याचा मला अभिमान आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यानंतर वंचितांना न्याय देण्याचं काम जर कोणी केलं असेल तर ते माननीय श्री रामदासजी आठवले यांनी केलं आहे. आणि या कार्यक्रम प्रसंगी आयुष्यमान नरेंद्र गायकवाड, जिल्हा अध्यक्ष Raigad, आयुष्यमान राहुल डाळिंबकर यांनी मनोगत व्यक्त केलं. तसेच या कार्यक्रमाप्रसंगी आयुष्यमान चिंतामणी सोनावणे, मावळ मतदारसंघ आयुष्यमान काशीनाथदादा रुपवते, कोकण प्रदेश संघटक आयुष्यमान नितीन वाघमारे, शहर अध्यक्ष खोपोली शहर आयुष्यमान प्रमोद गजानन महाडिक, युवक जिल्हाध्यक्ष Raigad आयुष्यमान रुपेश रुपवते, युवक शहर अध्यक्ष खोपोली शहर, तसेच सर्व नागरिक आणि बहुसंख्येनं कार्यकर्ते उपस्थित होते. महाराष्ट्र माझाकरिता संपादक Jagdish dagade, Raigad, खोपोली.
Maharashtra माझाला सबस्क्राईब करा आणि बाजूचा बेल आयकॉन प्रेस करून मिळवा आपल्या परिसरातील ठळक आणि ताज्या घडामोडी.